आता स्वामी सांगतात की दुःख करू नका. अपमृत्यू एक आहे, जसं अवांतर संहार आहे म्हणजे महामध्येच संहार होऊन जातो, तसं अपमृत्यू नावाचा एक प्रकार आहे. तुम्हाला आम्हाला कलियुगामध्ये आल्यानंतर शंभर वर्षाचं आयुष्य मिळतं आणि जर का द्वापरयुगामध्ये असेल तर किती? एक हजार. आणि कृतयुगात असेल तर, मी कृतयुग म्हटलं बरं का, मला माहिती आहे तुम्ही दहा हजार म्हणणार. कृतयुगात असेल तर एक लाख असतं आणि द्वाप त्रेतयुगामध्ये दहा हजार. हे सलग आयुष्य भोगायला मिळत असतं बरं का. जेव्हा आपण युक्त मनुष्याने युक्त मनुष्याला भोजन दिल्यानंतर त्याला त्या त्या युगाचं मनुष्य देहाच्या कर्मफळाची प्राप्ती होत असते. मग कलियुगामध्ये हे भोजन घडलं असेल तर कलियुगाच्या मनुष्याचं आयुष्य आपल्याला प्राप्त होतं आणि ते सुद्धा कलियुगामध्येच भोगायला मिळतं. मग ते आयुष्य किती वर्षाचं आहे? शंभर वर्षाचं आहे, सलग भोगायचं आहे ते. पण मध्येच काय होतं की ते असं सांगितलं जातं, अपमृत्यू काय येतो की भोजन जे सुरू आहे त्या भोजनामध्ये जर का खंड पडला, कधी कधी आपण असं गरम चपाती द्यायची आहे, ते जेवता जेवता ती चपाती काही लवकर होत नाही, यांची चपाती संपून जाते ताटातली आणि आपली काही चपाती शेकली नाही आहे, मग ते त्यांचं जेवण किती वेळ थांबतं? अर्धा मिनटं थांबतं, खंडित होतं. मग ते खंड जे पडलेलं आहे त्या खंडामुळे तो अपमृत्यू होता असं म्हटलं जातं. किंवा काही क्षोभ झाला देवतेचा म्हणा, एखाद्या सामर्थ्यरूप पात्र असेल, विद्यावंत असेल, किंवा मायेचा क्षोभ झाला दैवराटीच्या कुठल्या जीवाला दुखावल्यामुळे, तर त्याच्यामुळे सुद्धा अपमृत्यू होऊ शकतो, क्षोभामुळे मृत्यू होऊ शकतो. अशा प्रकारे अपमृत्यू म्हणजे मध्येच मृत्यू होण्याची शक्यता असते आणि ती होत असते. आणि म्हणून आपल्याला बघायला मिळतं की कुणीतरी चाळीस वर्षाचा आहे, पन्नास वर्षाचा आहे कलियुगामध्ये आणि तो सरला, म्हणजे त्याची किती बाकी आहेत आयुष्य, तो पन्नासव्या वर्षी सरला, बाकीचं पन्नास कुठे गेलं? मग ते पन्नास भोगण्यासाठी तो परत येतो, परत मनुष्य देह मिळणार आणि ते पन्नास वर्ष तो भोगणार. किंवा कदाचित तो पन्नास भोगून आलेला आहे मागे, मागच्या जन्मात तो पन्नासव्या वर्षी सरला, आता त्याचे पन्नास बाकी आहे आणि तो इथे आलेला आहे. म्हणजे अगदीच आपण आलो म्हणजे शंभर वर्ष पूर्ण सलग जगूच असं नाही, सत्तर जगलो तर तीस शिल्लक असतात, किंवा ते जे काही तीस भोगून झालेले सत्तर शिल्लक आहे ते भोगायला आपण इथे आलेलो आहोत. असं आपलं आयुष्य बेभरोशी आहे बरं का, कधीही काही होऊ शकतं. आणि म्हणून या ठिकाणी स्वामींना हा विषय समजावून सांगायचा आहे, अनित्यता हा विषय समजावून सांगायचा आहे. या सृष्टीमध्ये नित्य असं काही नाही आहे, सगळं अनित्य आहे.